नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर कर्मचाऱ्यांच्या D A मध्ये मोठी वाढ, महागाई भत्त्याबाबत मंत्रालयाचा आदेश जारी, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता कर्मचाऱ्यांच्या D A मध्ये कशा पद्धतीने मोठी वाढ झालेली आहे, महागाई भत्त्याबाबत मंत्रालयाचा आदेश काय जारी झालेला आहे ते या ठिकाणी आपण सविस्तरपणे पाहूया. बघा या ठिकाणी मित्रांनो तुम्ही पाहू शकता टायटल काय आहे बघा, कर्मचाऱ्यांच्या D A मध्ये मोठी वाढ, महागाई भत्त्याबाबत मंत्रालयाचा आदेश जारी. बघा कर्मचाऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. एप्रिल महिन्यापासून त्यांच्या महागाई भत्त्यात वाढ करण्यात आली आहे. यासाठी आदेश जारी करण्यात आला आहे. केंद्र सरकारच्या अधिसूचनेनुसार महागाई भत्त्यात वाढ करण्यात आली आहे. याशिवाय त्यांच्या पगारातही मोठी वाढ होणार आहे. पगारात महागाई भत्ता या ठिकाणी जोडल्यास सहकारी कर्मचाऱ्यांच्या पगारीत वाढ होईल. बघा पुढे परिवर्तनीय महागाई भत्ता दर सुधारित कशा पद्धतीने माहिती दिलेला आहे. कृपया लक्षात घ्या की परिवर्तनीय महागाई भत्त्याचे दर सुधारित करण्यात आले आहेत, ज्यामध्ये तेरा पॉईंट त्र्याहत्तर अंकाची वाढ नोंदवण्यात आली असून त्यासाठी अधिसूचनाही जारी करण्यात आली आहे. बघा D A तेरा पॉईंट त्र्याहत्तर अंकांनी वाढला. बघा D A कशा पद्धतीने वाढलेला आहे, त्रे-, तेरा पॉईंट त्र्याहत्तर अंकांनी. केंद्र सरकारद्वारे अधिसूचना क्रमांक एस ओ एकशे नव्वद ई दिनांक एकोणीस जानेवारी दोन हजार सतरा रोजी अधोस्वाक्षरीने या ठिकाणी प्रदान केलेल्या अधिकारांचा वापर करून कामगार आणि रोजगार मंत्रालय एकतीस बारा दोन हजार तेवीस आधारभूत दोन हजार सोळा पर्यंत तीनशे पंच्याऐंशी पॉईंट सत्त्याण्णव ते तीनशे नव्याण्णव पॉईंट सत्तर पर्यंत पोहोचलेल्या औद्योगिक कामगारांसाठी सरासरी ग्राहक किंमत निर्देशांकाच्या आधारावर परिवर्तनीय महागाई भत्त्यांच्या दरामध्ये सुधारणा करते. त्यामुळे D A तेरा पॉईंट त्र्याहत्तर अंकांनी वाढला. खालीलप्रमाणे सुधारित चल महागाई भत्ता एक चार दोन हजार चोवीस पासून देय असेल. बघा कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता प्रदेशानुसार वाढला. व्ही डी ए हे दर स्वच्छता आणि स्वच्छता रोजगारमध्ये गुंतलेल्या कर्मचाऱ्यांना लागू होतील. हाताने सफाई कामगारांचा रोजगार आणि कोरड्या शौचालयाच्या बांधकाम प्रतिबंध अधिनियम एकोणीसशे त्र्याण्णव अंतर्गत प्रतिबंधित क्रियाकलाप वगळता या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. एकूणच अशा पद्धतीने ही जी परिवर्तनीय महागाई भत्ता दर सुधारित झालेला आहे. कर्मचाऱ्यांच्या D A मध्ये मोठी वाढ झालेली आहे आणि महागाई भत्त्यामध्ये देखील अशा पद्धतीने बदल झालेला आहे. मंत्रालयाचा जो आदेश आहे तो अशा पद्धतीने या ठिकाणी संपूर्णपणे पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.